अहमदपूर शहरात लवकरच शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय उभारणार असून याचे काम अंतिम टप्प्यात असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी केले. ते काल अहमदपूर येथे शहरातील चार कोटी वीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांच्या भूमिपूजनाप्रसंगी बोलत होते.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे या होत्या, तर प्रमुख उपस्थिती मुख्याधिकारी संतोष लोमटे, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हिंगणे, माजी उपनगराध्यक्ष मुजीब पटेल जहागीरदार, उपअभियंता गोविंद भोसले, माजी सभापती ॲडव्होकेट टी एन कांबळे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. शहराबरोबरच तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात होत असून अनेक प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम प्रगतीपथावर आहे. अनेक गावात पाणी पुरवठ्याचे प्रकल्प देखील अंतिम टप्प्यात असून मतदारसंघ पाणीदार बनवण्याकडे माझे लक्ष असल्याचं सहकार मंत्री पाटील म्हणाले. मतदारसंघात भविष्यात दोन नवीन कारखान्याच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगार देण्याचा माझा मानस असून मतदारसंघासाठी अंतेश्वर बंधाऱ्याची लवकरच प्रशासकीय मान्यता शासन प्रदान करणार आहे. यासह विविध विकास कामांबाबत यावेळी त्यांनी माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपाचे तालुका अध्यक्ष अमित रेड्डी यांनी केले, तर सूत्रसंचालन माधव माने, संभाजी चोपणे यांनी केले, तर आभार चंद्रशेखर भालेराव यांनी व्यक्त केले. Dharmapal Sarvade, MCN news, Ahmadpur, Latur.